छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350वा राज्याभिषेक दिनानिमित्त संभाजी ब्रिगेडच्या वतीने महाराजांच्या मूर्तीवर गुलाबाची पुष्पवृष्टी करून तसेच मिठाई वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. उपस्थित शिवशंभू प्रेमींना शिवराज्य अभिषेक दिनाच्या अर्थात स्वराज्य दिनाच्या शिवमय शुभेच्छा दिल्या. 6 जून 1674 या सुवर्णदिनी 700 वर्षाच्या गुलामीवर प्रहार करून तमाम सुलतानांच्या व राज्य अभिषेकाला विरोध करणाऱ्या यांच्या छाताडावर पाय देऊन शिवरायांनी रयतेचे स्वराज्य निर्माण केले, आपले राज्याभिषेक केले. खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराज हे लोकशाहीचे प्रणेते होते, असे मत श्याम कदम यांनी व्यक्त केले आहे. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, कार्याध्यक्ष अरविंद शेळके, उपाध्यक्ष सीताराम बाबर, जिल्हा अध्यक्ष संभाजी भोसले, शहर अध्यक्ष मोनाली धुमाळ, रमेश चौहान, वैभव धुमाळ, लखन गायकवाड, राजेंद्र माने, रुपेश सिरसावलगी, शेखर स्वामी, तुळशीराम राठोड, सिद्धाराम कोरे, ज्ञानेश्वर कदम आदी उपस्थित होते.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.